ऐका, कधी केला? ज्या टायमाला मामा मेतक्यात होतं, पंढरीची वारी केली. आता वारीचं मी वर्णन तुम्हाला मागच्या वर्षी सांगितलेच. वारी केली, माउंद आणलंच होतं. त्या टायमाला मेतक्यातल्या लोकांना हाक मारली, हे मेतकेवाशा हो, मी वारी केली या, मला आता फाल्गुन वद्य एकादशी आहे, या एकादशीला दशमीला वात लावायची आहे आणि मला भंडारा करायचा आहे. मामाने दशमी दिवशी वात लावली, मेतक्यातले लोक सगळे बोलवले. एकादशी दिवशी सकाळच्या पारी आरती झाली आणि राजाराम भोसलेला हाक मारली. राजारामा पट्टणकुडीला जा रं. कशा करता मामा? ते नारायण गोंधळी आहे, त्याला बोलवून घे. त्या टायमाचा प्रसिद्ध कीर्तनकार नारायण गोंधळी पट्टणकुडीचा, जा. राजाराम भोसले गेला. पट्टणकुडीला गेल्यानंतर विचारलं, नारायण गोंधळाचं घर? लोकांनी सांगितलं खाल्ल्या आलेला आहे. नारा राजाराम पाटील तिथं गेलं, आवाज दिला, नारायण गोंधळी. नारायण गोंधळी बाहेर आलं, बघितलं, कोण आपण? मामाचा सेवक. कोण मामा? अकोळगावचे. कशाला बोलवलंय? हम्म, कीर्तन करायचे या. अरे बाबा, पण माझा महिना झाला आवाज बसला या, मला काय बोलता येत नाही आणि मामान मी ओळखत देखील नाही. राजाराम भोसले म्हणला, तुम्ही जरी मामाला ओळखत नसला तरी मामाने तुमचं नाव घेतलंय, त्या अर्थी मामाला तुमचा इतिहास सगळा माहिती, तुम्हाला यावावा लागेल. तेव्हा बा- नारायण गोंधळाने विचार केला, पटका घेतला, बगलत मारला आणि पाय पाय चालत मेतक्यात आले. लांबूनच मामाने आवाज दिला, नारायण आला रे. नारायण गोंधळे म्हणला, म्या मामाला कधी बघितलं नाही आणि मामाने कधी मला बघितलं नाही, पण मामाने मला ओळखलं, त्या अर्थी सामान्य व्यक्ती नाही. पुढे गेला, दर्शन घेतलं आणि मामाने सांगितलं, आज एकादशी आहे, कीर्तन कर गड्या. मामा कीर्तन केलं असतं, पण महिना झाला आवाज बसलाय. रांडाच्या सुकाळीच्या ही मला सांगायची तुझी गरज आहे काय? मला सांगायची गरज नाही, तुझा आवाज बसलाय मला माहिती आहे, म्हणून तर तुला बोललेला आहे. म्हणजे मामा तुला कळायच नाही लवकर, तू कीर्तन कर. आपण मामा बोलायचं आहे ना मला, सर पुढं. मामाने पुढं बोलवलं, भंडारा घेतला, कपाळाला लावला आणि त्यातला काही भंडारा मामाने गळ्यावर सोडला. गळ्यावर सोडल्याबरोबर त्याचा आवाज बरा झाला आणि नारायण गोंधळी कीर्तनात उभा राहिला. उभा राहिल्यानंतर मामा पुढं बसलं आणि मामाने सांगितलं, जे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने लीला केल्या त्या लीलेचं वर्णन कडगड्या. नारायण गोंधळ्यांनी लीलेचं वर्णन सुरू केलं. ती कसं केलं? भगवान परमात्म्याने अवतार मथुर जन्म मथुरेत घेतला आणि कार्य गोकुळात केलं. गोकुळात कार्य करता कार्य करत असताना एकट्याने नाही केलं, तो गोपाळाला हाक मारली, याल तरे यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, हाक मारली आणि देव मॉनिटर झाला. मॉनिटरमध्ये मुकदम.
हा मुकदम झाला आणि सांगितलं, ए आता मी तुम्हाला पोट भरून देणार आहे. काय देणार आहे? रात्री आपण चोऱ्या करायच्या. कशा करायच्या? त्या चोऱ्याचं वर्णन नारायण गोंधळ्यांनी केलं. आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, ग ग ग ग घरात चोर शिरला, आत्याबाई
घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला,
आवाज आवाज
घरात चोर शिरला,
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, ग ग ग ग घरात चोर शिरला,
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला.
उठा लवकर हो, उठा लवकर, उठा लवकर हो, उठा लवकर, उठा लवकर, देवा माझा घाबरला, ए घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, ग ग ग ग घरात चोर शिरला,
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला.
ए काम झालं चटकन, मी बाई पटकन घरात निजले होते, घरात निजले होते,
घरात निजले होते, घरात निजले होते.
कृष्ण मुरारी मी बाई पटकन उठले,
मी बाई पटकन उठले, मी बाई पटकन उठले.
भर झोपेत ग, भर झोपेत, भर झोपेत देवा माझा घाबरला, घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, ग ग ग ग घरात चोर शिरला,
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला.
चोऱ्या देव करू लागला. गवळणीने गाराणं सा सांगाय सुरुवात केली यशोदे मायेपाशी. आता चोऱ्या कशा केल्या? जशा आपण करतो तशा का? हे बसलेली जशा आपण करतो तशा का? आपण चोऱ्या करतोय मग कसं काय होय म्हणला. हा, आपण लोकांचं बाणटॉक करतो. आपली लईत लई चोरी तेवढीच, लोकांचं बाण करायचं. ह्याच्या पुढे काय करणार आपण? काय टुकरून बाण मिळतं हे मला कळत नाही. अरे नका बोल. झालं ह्यांचं फाउंडेशन हल्लंच बघा. हे कालला फाउंडेशन हल्लं की चित जागेवर राहत नाही माझं. हा, आणि हे फाउंडेशन मोठा मोठं आकळलं नाही.
हे आपल्याला काय कळायचं? सोमनाथ महाराज उघड बोल लागला तुम्ही. हाय का हाय का? हा बोलला का हो मावशा? हो काय नाही, फुलं घ्यायच्यात, मी पाच मिनिटात सेवा सो सोडणार आहे. हा पाचच मिनिटात सोडणार आहे, बोल नका फक्त ऐका. हा चोऱ्या केल्या, कुणाची दही खावावा, कुणाचं टाकाचा डेरं फोडावा, कुणाच्या तोंडावर दही लावावा, कुणाच्या तोंडात ताक वतावा, अशा चोऱ्या केल्या. गवळणी म्हाताऱ्या होत्या, ती म्हणल्या सुनबाईला कोण चोऱ्या करताय? सुनबाई म्हणले आम्हाला माहिती नाही. गवळीला कळलं की नंदबाबाचा पोरगा आहे. त्या टायमाला म्हातारी वयस्कर गवळी नंदबाबाच्या वाड्यात गेली आणि यशोदा मायला सांगू लागली, यशोदे तुझा मुलगा आहे ना चोऱ्या करतय, कृष्णा चोऱ्या करतोय, आहे काय कमी आपल्या घरी चोऱ्या करायची? त्या टायमाला एक म्हातारी म्हणले अरे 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 माझ्या घरी येतो आणि नाही म्हणतो रे, आज घरी येऊन दाखव, तुला मी बांधूनच टाकती. देव म्हणला येडे तुझी ब्रह्मदेव तुझी गाठ म्याच बांधली आणि तू मला बांधती वय ग. हा देव संध्याकाळच्या टायमाला तुझ्याच घरीत गेला, पती पत्नी झोपले होते, मध्ये मुंगूस सोडलं आणि दोघाची गाठ बांधली आणि बाहेर आलं. आता गाठ बांधली ही देवाने बांधली होती काय, ब्राह्मणाने बांधली होती का? ब्राह्मणाची गाठ सात वर्ष तुटत नाही, सात वर्ष तुटत नाही. ब्राह्मणाची गाठ बांधली तरी ब्राह्मणाने गाठ बांधली सात वर्ष तुटत नाही. म्हणून तर ती टेटस ठेवतं बघा एक जणाने. हा काय ठेवते ती टेटस? हा एका मुलाने विचारलं, I I कुठं निघाली? हा ते म्हणले वटपौर्णिमेला निघाली. हा मग ते म्हणले वटपौर्णिमेला काय मागणार? हा म्हणले आज मागावं लागतं सात जन्मी हाच पती मिळावा. मग म्हणली सात जन्मी हाच पती मिळल्याव सासू बी तीच मिळायची या. हा सासू बी तीच मिळायची म्हणल्याव सून वट वटपौर्णिमेलाच गेली नाही माघारी. इतक्या चॅप्टर सून आहे त्या. हा सासू नको वाटते आणि पती पाहिजे. हा लय भारी टेटस ठेवता. हा मी दिवसभर हसत होतो. आमची घरची म्हणली का हसताय? म्हणली टेटस बघ की बघ काय भारी आहे. आमची घरची म्हणली काय दाखवी चालतंय मला कळतं. अगं बघ ठेवलाय तसं तर काय. ती म्हणली माझी सासू चांगली बघ तुझी आहे पण लोकाची म्हणलं. हा असू द्या. हा मग ते म्हणले हा सुना म्हणल्या त्या हा आम्ही नाही करत. हा त्या टायमाला देव म्हणला मी गाठ बांधतो. आता देवाने गाठ बांधली होती, ती काय ब्राह्मणाने बांधली होती का? सुटता सुटत ना कापता कापना ही सगळी स्वारी देवाच्या वाड्यासमोर, शॉर्टकटमध्ये बरं का, सगळं शॉर्टकटमध्ये वाड्याच्या समोर वाड्यासमोर आले. कृष्ण म्हणला मला बांधून टाकले होते आणि तुलाच वर बांधलं कोणी? देवा मला कळलं तू कोण आहे ती. देवाने लांबून बघितलं, गाठ सुटली. अशा हजारो देवाने खोड्या केल्या, पण खोड्या करत असताना देवाने सांगितलं हळूहळू चाला, कोणी कोणासीन बोला. पण त्यातला एक जण बोललाच पेंद्या, जरा पेंद्या खोडवाळ असतो. हा, जशी गायीमध्ये एखादी गाय खोटवाल असती असते ना एखादी गाय खोटवाल, तिला किती बी हाना ती त्या दहनात जाणारच. एखाद्या माणसाला किती समजून सांगा ती तसं वागणारच. एखाद्या बसणं करायला किती सांगा तो असा म्हण नको, ती तसं म्हणणारच. हा हा असं तसं एखाद्या खोटवाल असतं. तसं पेंद्या खोटवाला होता, ती म्हणला जर बरशाने म्हणतंय बोल नको बोल नको आणि डोळं झाका आणि मी सांगाल तसं वागा. आज डोळं झाकाच नाही तो म्हणला, आपण काय होतंय बघायचं. डोळं देव म्हणला झाका डोळं, सगळ्यांनी झाकलं पण पेंद्याने झाकलंच नाही. तर बाहेर निघायचं कुचकून खाल्लं होतं, आत शिरल्यावर कचकून खाल्लं, बाहेर निघायच्या टायमाला पेंद्याने काय डोळं झाकलं नाही, नेमका सवण्यात अडकला. कुठं? सवण्यात. देव म्हणला ह्याने माझ्याशी गद्दार केली, ह्याला फटकं द्यायला पाहिजे. तर सवण्यात अडकल्यामुळं पाय हल्लं, पाय हल्लं की डेरा फुटला आणि डेरा फुटला की बादा आवाज आला की म्हातारी गळून उठली की हा उशालाच टिकारणं होतं, टिकारणं घेतलं आणि बघितलं वर, म्हणले आज तरी गाव लागणार नाही. जवा काय पेंद्याच्या नाडग्या सडाकल्या, पेंद्या म्हणा कितना थोड कितना थोड कितना थोड कितना थोड कितना थोड.
शांतता राखा सर्वांनी.
देव म्हणला येड्या मी सोडतो पण फुलं तरी वाटू दे सगळ्याला. कळलं ना मला काय म्हणायचं ते? मी सोडतो कडा पण फुलं तरी वाटू दे सगळ्याला. <laughs> देवाने बघितलं आणि मग मला आता ह्याची दया करावा म्हणून देव पुन्हा पेंद्याने डोळं झाकलं आणि बाहेर काढला. अशा अनेक हजारो देवाने चोऱ्या केल्या. मग यशोदा माता म्हणली कृष्णा आता चोरी सोडून दे. मग देवाने काय केलं, गायी सोडल्या, नवरा गायी वनाच्या तीराने नेल्या, यमुनेच्या तीराने नेला, दैत्यांचा सहार केला, खेळ खेळला. आणि मग गोपाळांना भूक लागली. भूक लागल्यावर देव म्हणले ए गवळ गोपाळा हो आणा शिदुरी. सगळे शिदुरी गोळा केल्या. तो वरच्या देवाने बघितलं, लका म्हणला सगळी शिदुरी एक झाली, म्हणला आपल्याला काला खावा. म्हणून ब्रह्मदेवाने खाली मान घातली आणि गोपाळा शिरला. देवाने बघितलं, म्हणला ब्रह्मदेव खाली आलाय, ह्याला नको द्यायला. देवाने सांगितले जे खाली मान घालून काला घेतय त्याला अजिबात काला द्यायचा नाही. गोपाळ म्हणले काय झालं देवा खाली मान घातलं, खाली मान घालून काला घेतय. देव म्हणला ती गिरायक आजच आलंय समजायचं. ते आठ दिवस इकडे भिराकलं, कोणाला नाही म्हणलो बरं का मी हितल्यांना, हा तर उगा आमच्या वेळचं ह्या. हा ते आठ दिवस इकडे भिराकलंच नाही असं नाही. देव म्हणला ते आजच आलं या म्हणून त्याला काला द्यायचा नाही. ब्रह्मदेव म्हणला ओळखलं का, म्हणला आपण पाण्यामध्ये जावं. यमुनेच्या तीरात ब्रह्मदेव मासा झाला. देवाने सांगितलं यमुने देखील जाऊ नका, हितच काला खाऊन हितच हात पुसा. गोपाळांनी काला खाल्ला आणि आपल्याच एका बाजूला हात पुसलं. ती सगळ्याला जागा माहिती आहे हात पुसायची. तिथं काय ब्रह्मदेव नांदत नाही, तिथं काय विष्णू नांदत नाही, तिथं कोणचं देव नांदत नाही. तर ती एकच जागा. उघड बोला काय तवा, सगळे आपण शेतकरी या. तुम्ही माझ्या वडिलाप्रमाणे भावाप्रमाणे ह्या आईप्रमाणे बहिणीप्रमाणे. आता झालंय म्हणल्यावर आईप्रमाणे बहिणीप्रमाणे काय हरकत आहे? आता लक्ष्मणी नाही म्हणलं तर चालेल, लक्ष्मणचं झालंच नाही, त्यांनी बहिणी म्हणल्या कुणाशी लावून द्यावा, हा म्हणून मी तुम्हाला बहिणी म्हणतो या. हा नाहीतर बहिणी म्हणा मी येडावे तसा हाय का? हा माझं झालं या. म्हणून मग तुम्ही माझ्या आईप्रमाणे बहिणीप्रमाणे तुम्ही माझ्या वडिलाप्रमाणे एकच जागा तिथं हात पुसला आणि मग देवाला कळलं आता आपण आसनं सोडायची, म्हणून सगळ्या देवाने आसनं सोडली. आणि लवटे महाराज आलं की देव म्हणले मला माटी मागचं कळतं बरं का सगळं. देव म्हणले येड्या हो, काला खाण्याकरता पुन्हा जन्म घ्या, ब्रह्म सोपान तो झोलन भक्त आनंद रतला. त्या देवांना काला मिळाला नाही, तो काला तो मामा मिळतोय, हा आपलं भाग्य समजा. आणि तोच काला कसा खायचा? तुका म्हणे सांडा घाटे घाटे, तुका म्हणे सांडा घाटे घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे.
हे नका भरू पोटे, हे नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी.
आजी
आज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय ज्ञानेश्वर.